अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Railway तालुक्याअंतर्गत सात डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सावंगी संगम येथे होणाऱ्या निवडणुकीमध्ये सरपंचपदी पंकज शिंदे यांची गावातील मुख्य नागरिकांच्या व जनतेच्या मताने बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केली. ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून गावातील मोठ्या संख्येत नागरिकांनी परिश्रम घेतले व गावाचा निवडणूक भांडणाचा प्रश्न मिटविला. नवनिर्वाचित सरपंच पंकज शिंदे यांची निवड झाल्याबद्दल काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी नवनिर्वाचित सरपंच यांचे अभिनंदन केलं. गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत नवीन कमिटीचे सदस्य सुहास नेवारे, मेघा गजभे, रोशनी शिंदे, सुनील राऊत, अजय शिंदे, ज्योती राऊत, पर्वता हरणे यांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील सुरेंद्र शिंदे, श्रीधर अडसड, रवींद्र शिंदे, रेखा शिंदे, दिलीप शिंदे, मंगेश शिंदे, सतीश चौधरी, चेतन शिंदे, आनंद शिंदे, सत्यपाल राऊत, वैशाली राऊत, नितीन लोणारे, गजानन नेवारे, रणजित शिंदे, सुधाकर ठाकरे, दिलीप चौधरी आदींची उपस्थिती होती. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
आज आमच्या गावामध्ये जी बिनविरोध अ, निवडणूक झालेली आहे, आमच्या गावामध्ये सर्व धर्म सर्व धर्मातील लोकांनी अ, एक अ, मताने ठरवलं की गावचा विकास जो आहे हा तरुण मुलगा करू शकतो, म्हणून सर्व लोक एका ठिकाणी जमा झालेत आणि हा गावचा विकास करण्याच्या दृष्टीने त्यांना बिनविरोध स सरपंच पंकज शिंदे यांची निवड करून दिली. त्याबद्दल आम्ही गावचे सगळे लोक त्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही सर्व मिळून, सगळं गावकडा मिळून गावचा विकास करणार आहे. त्याकरता ही निवडणूक बिनविरोध करण्यात आलेली आहे.
सगळ्यांनी एकोपाचं राजकारणाच्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकाची समानता झाले पाहिजे.
आज ही निवडणूक बिनविरोध झाली याबद्दल तुम्ही म्हणजे हे अनअपोज होण्याच्या मागचं कारण काय बा?
गावकऱ्यांचं सहकार्य, एकीकरण आणि विकासाच्या दृष्टिकोनातून बा सगळे एकत्र येऊ, विकास गावाचा झाला पाहिजे या उद्देशाने आम्हाला एकत्र येऊन आम्ही सगळी गोष्टी.